उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात नाईकांचा जनता दरबार आहे. ठाण्यात चोवीस फेब्रुवारीला नाईकांचा जनता दरबार होणार आहे. त्यामुळे शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईक हे जनता दरबार भरवणार आहे. या संदर्भातली माहिती आता स्पष्ट झाली आहे. ठाण्यामध्ये चोवीस फेब्रुवारीला गणेश नाईक यांचा जनता दरबार होणार आहे. त्यामुळे ठाण्या ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्याच बालेकिल्ल्यात आता गणेश नाईकांचा हा दरबार होणार आहे. पालघरचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी ठाण्यात देखील जनता दरबार घेणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि तेव्हापासूनच ठाणे जिल्ह्यात शिवसेनेला आव्हान देण्याची तयारी भाजपनं केली आहे का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल. नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.
गणेश नाईक यांनी ठाण्यातल्या जनता दरबाराबद्दल भाष्य केल्यानंतर यावरती शिवसेनेची काय प्रतिक्रिया आली आहे तेही पाहूयात.
Eknath Shinde साहेब त्या ठिकाणी येतात तेव्हा ठाण्यात असं हजारो लोक त्यांना भेटायला कामं घेऊन येत असतात, मुंबईत असतात. माझ्यासारखा खासदार आनंद मठात बसतो, दुपारी चार पाचशे लोक त्या ठिकाणी आपल्या गाराणी घेऊन येतात, अधिकाऱ्यांना आम्ही फोन करतो, तो दरबारच झाला. त्याकरता राजवाडा करण्याची काही गरज नाही. त्यामुळे नेत्यांकडे जर लोक येत असतील आणि त्याचे नेते जर लोकांचे प्रश्न सोडवत असतील तर त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेणारे कोण?
लोकांना भेटणं, मुख्यमंत्री मी असताना उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे मंत्री लोकांना भेटायचो, लोकांशी संवाद साधायचो, लोकांचे ऐकून घ्यायचो. त्यामुळे आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व मंत्र्यांना आणि आमच्या महायुतीच्या सर्व मंत्र्यांना सूचना आहेत की लोकांना भेटणे, लोकांना ऐकून घेणे, त्यामुळे उलट लोकांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना योग्य मदत करणं करणारं हे सरकार आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे ऐकून घेणारं सरकार आहे. त्यामुळे सर्व मंत्री जे आहेत हे अशा प्रकारच्या माध्यमातून लोकांना भेटतायत, त्याच्यामध्ये काही वावगं नाहीये.
आनंदाची गोष्ट आहे ना, पक्ष वाढला पाहिजे. ते भाजपचे मंत्री आहेत, त्यांनी गेलं पाहिजे. आता मी पुण्यात आलो म्हणून काय काय मी इथं काम करायचं नाही असं थोडी आहे. कोणीही कुठेही जावा, पक्षाची बांधणी करावी, लोकांचे प्रश्न सोडवावेत.
तर वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबार संदर्भामधला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
मी पालघरचा पालकमंत्री असल्यानं कुठेही जनता दरबार घेऊ शकतो. महायुतीच्या सगळ्याच मंत्र्यांनी पाहिजे तिथं दरबार घ्यावा. जनता दरबारात लोकांच्या अडचणी समजून दूर करण्याचा उद्देश आहे. Eknath Shinde आणि अजित पवारांच्या मंत्र्यांनी देखील जनता दरबार घ्यावा. महायुतीचा विचार घेऊन पुढे चालायचंय. महाराष्ट्र आता थांबणार नाही. ठाणे हे आपल्या सगळ्यांचंच आहे. ठाण्यातील अडीअडचणी संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवू.